हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, तर चला आज सकाळ सकाळचा व्हिडिओ यूज तर तुम्हाला दुपारच होणार आहे बरं का. पण दाखवते आज हाय शुभ गुरुवार, सगळ्यांना शुभ गुरुवार आज. रोहन हाय करते.
हाय.
हां हां, तर ह्यांचं स्वयंपाक करायचा ना, दुपारी कामाला जाणार आहेत पोरं. तर आता करते स्वयंपाक, बघू आज खिचडी पण बनवणार आहे मी. तर आता सुरुवात केलेली आहे, बघू आता जसं दुपारी काय ते
रोटी ऊपर
पक्ष्यांना, हा पक्ष्यांसाठी ठेव. तर चला आता दुपारपर्यंत काय काय बनवते मी दाखवते तुम्हाला. हा बघत राहा. सुरुवात तर केली सकाळपासून, चहापासून सकाळच्या. हा तर आता दुपारी जसा पण येईल तसा सकाळपासूनचा दुपारपर्यंतचा व्हिडिओ जो पण येईल जसा पण येईल ते तुमच्या पुढे येईल. ठीक आहे, चला मग घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण आता पुढं. तर चला शुभ दुपार सगळ्यांना. बघा आता आपण काय बनवायचं, सकाळी थोडंसं केलं बरं का, आणि आत्ता सुरुवात करते मी स्वयंपाकाला. तर स्वयंपाकामध्ये पोरांच्या डब्याला बनवायचे आपल्याला आलू आणि शिमला, दोन्ही मिक्स आहे बरं का, आलू शिमला. त्यासाठी मी घेतल्यात लय मोठे हिरव्या मिरच्या, लसण आणि कांदा. कढई पण घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये ना ते हे केलं आहे, काय आहे, बटाटा बटाटा उकडलाय उकडलाय कशाला, तर हे खिचडी बनवायला. आज खिचडी पण बनणार आहे ना. हां, आणि ह्यासाठी हे बघा खिचडीसाठी पण हिरव्या मिरची घेतलेल्या आहेत, दोन घेणार आहे मी. आणि हे शिमला मिरची हे बनवायसाठी टमाटर घेतलं आहे, आलू शिमला बनवायला टमाटर. तर आता हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर चला आता पुढं दाखवते अजून. हा तर चला हे बघा मस्त खिचडीसाठी बटाटा उकडून घेतलेला आहे, है ना. तर आता हे मस्तपैकी सोलायचा आणि सोलून छानपैकी पोरांकडनं सोलून घेणार आहे बरं का मी. तर चला आता उकडून घेतलेला आहे, बाकी आपण बघू आता ह्या स्वयंपाकाचा. मस्तपैकी बनवायचं आहे बघा आपल्याला, पाय दिसतोय माझा. तर चला आता दाखवते, गॅसची सुरुवात करू आपण. चला आता मस्तपैकी हा का हिरवी मिरची, कांदा आणि लसण टाकून घेणार आहे आम्ही मस्तपैकी.
चला आता मस्त आहे बघा झालं. आता टाकते मीठ टमाटर. मस्त टमाटर टाकून घेतले. आता ह्यात हळदी टाकणार आहे आणि नमक. लाल तिखट नाही टाकणार बरं का, हिरव्या मिरचीतच बनवणार आहे थोडंसं डब्याला, कारण खिचडी बी खिचडी पण बनणार आहे ना. तर हे फक्त डब्यापुरतं बनणार आहे, पोरं तर खिचडीच खाणार आहेत. खिचडीच खाणार ना तुम्ही रे? चला आता बनवते. मीठ टाकते. चला मीठ टाकून घेतलंय बरं का आपण. आता हे फ्राय करून घेते. मिठाचा डबा आहे ना उघडतच नाही लवकर, त्याने जरा आहे ना ते हे होतं. मस्त असे झणझणीत आलू शिमला सुकी भाजी बनवणार आहे. ह्यात पाणी तर थेंब पण नाही टाकणार. हम्म असं करणार आहे छानपैकी. चला आता मस्तपैकी ह्याच्यात मी टाकून घेते आपलं आलू शिमला. चला आता मी आहे ना पीठ मळून घेते. तर आपली आलू शिमला मस्त होती बघा, झाकून ठेवते जरा वेळ. चला आता मस्त पीठ मळून घेते. चला मस्त आहे का पीठ मळून घेतलेलं आहे छानपैकी. आपली भाजी पण लागलेली आहे व्हायला. चला बघा मस्तपैकी आलू शिमला मस्त सुकी बनवली बरं का. हा अजिबात ह्यात दुसरं काही सुद्धा टाकलेलं नाही आहे पाणी. आलू आणि शिमला सुकी भाजी मस्त आहे बघा. हां आणि रोट्या आपण बनवल्यात बरं का, पण रोट्या काय दाखवल्याच नाहीत, कारण कोण आलं एक लेडीज कोण आलं का नाही हा मग माझं आहे ना ते बोलण्याच्या नादात राहून जातं. गप्पा मारता मारता मी रोट्या दाखवल्याच नाहीत, लक्षातच नाही राहिलं आणि सगळ्या रोट्या बनवून घेतल्या. तर चला झालेला आहे आजचा स्वयंपाक, आज नाही उद्या दाखवू आहे का नाही. हे बघा आता ही आपली बनवली कढईमध्ये मस्तपैकी भाजी ह्याची काय म्हणतात ह्याला, आलू आणि शिमला. बघा छान छान बनली अगदी मस्तपैकी.
आलू शिमला आणि आपल्या गरमागरम रोट्या, अगदी मस्तपैकी गरमागरम रोट्या. हे बघा. आणि आता इथं जेवणारे पण इथंच आहेत बरं का. हे बघा, जेवणारे पण दाखवते तुम्हाला मी. तर आपल्याला बनवायची आता मस्त खिचडी. खिचडी राहिली बनवायची. जेवणारे हे बघा इथंच आहेत, कपडे घालून तयार आहेत, कारण त्यांचा टायमिंग व्हायला लागलेला आहे आणि झालेलाच आहे. आता नाश्ता करतील, खात्याल थोडं.
हाय.
अरे ह्या का एक इकडं कपडे वगैरे घालून तयार झालेली आहेत दोन्हीसुद्धा.
हाय.
तर चला आता खिचडी राहिली आहे बनवायची, बनवून घेऊ आपण खिचडी. हा, खिचडीचं पण हे काय साबुदाणा, शेंगदाणे, हे साम आलू आणि काय हे हिरवी मिरची आणि शेंगदाणे एवढं आहे. तर चला आता घेऊ आपण मस्तपैकी बनवून साबुदाणा खिचडी. आणि हे आहे आपलं आजचं जेवण. चला आता मस्त तेल टाकून घेतले. आता मी टाकून घेते ह्याच्यात शेंगदाणे आणि हिरवी मिरची. हा, चला मस्त ह्या का शेंगदाणा, हिरवी मिरची आणि नमक टाकून घेतले आहे. आता हे फ्राय करून घेते मस्तपैकी मी खिचडी. ओकेमध्ये खिचडी तयार. मस्त फ्राय करून घेणार आहे आता हे. आणि हे फ्राय केल्याच्या नंतर मग आपण बटाटा टाकून घेणार आहे त्यात. चला हा का मस्तपैकी फ्राय झालेलं आहे. हां, आता मी टाकून घेते ह्याच्यात आलू बटाटा. बटाटा टाकलेला आहे, मस्त मेश केलेला आहे हातानेच बरं का, हातानेच हा रगडला, हा म्हणजे हातानेच बारीक केला आहे. <laughs> तर आता मस्त ह्याच्यात हे परतून घेते, छान परतून घेते मस्त खिचडीला. <coughs> आणि नंतर मग आपण साबू टाकून घेऊ, है ना, मग होईल का नाही छानपैकी.
चला आता मस्त फ्राय झाले, आता मी टाकून घेते साबुदाणा. चला आता आपण टाकून घेतलेला आहे मस्तपैकी साबुदाणा. आता मी आहे ना हे करते फ्राय, चांगलं हलवून घेते बरं का, गरम करून घेते याला. चला आता मस्त आपली व्हायला लागलेली आहे खिचडी. तवर पोरांना पण उशीर व्हायला लागला आहे ना. तर हे का त्यांचं चाललेलं आहे जेवण आहे का. रिशू ना बेळ जाया कर, दिखता कोण्या बाई तू रे, दिखता कोण्या. हां आता म्हणजे दिसत्यात. हे काय एकच नंबर चाललंय जेवण.
एकच नंबर.
जेवण त्यांनी वाढून घेतले बरं का. हां मी नाही दिलेलं त्यांना. हे काय भाजी घेतलेली शिमला आणि रोटी घेतली आणि आता दोघांचं पण मस्तपैकी जेवण चाललेलं आहे. तर या तुम्ही सुद्धा जेवायला. जेवाय बोलव रे.
या जेवायला सगळेजण.
या सगळेजण जेवायला.
कशी झाली आहे भाजी ते तर
एकच नंबर.
छान झाली आहे.
छान झाली. चला आता आपण बनवते खिचडी मी. चला आता मस्तपैकी हे बघा आपली खिचडी तयार झालेली आहे. हां आता मी आहे ना मंदिरात ठेवलेलं आहे बरं का आपण पहिलंच. हे बघा मंदिरचं पण झालेलं आहे, ज्योतबत्ती वगैरे सगळं झालेलं आहे मंदिरचं. दिसते ना तुम्हाला ज्योतबत्ती? हां तर चला आता पोरांना देते मी खिचडी मस्तपैकी छानपैकी खिचडी देणार आहे. तर हे ह्याच्यातच देणार आहे अशी प्लेटींमध्ये, कारण पोरांचं खिचडीचं पहिलं असतं. हा त्यांना पोरांना सगळ्यात जास्त तर खिचडीच आवडत असते. कोणत्या पोरांना बघा खिचडी म्हणलं तर सगळ्यांना आवडते. सगळ्यांचं जास्त तर आवडता पदार्थ खिचडीचा असतं, हे का नाही. तर हे बघा मस्तपैकी खिचडी झालेली आहे, है ना. ले पकडी आहे रोहन, थांबा असंच म्हणजे ना एक फोटो काढूंगी, थंबनेल पर लगा ताई. हल्ल है तू हे बिल है.
<laughs> गावसे बाई.
<laughs> अजून पण हलतोय बाबा, थांब, अरे थांब, अरे थांब. चला मस्तपैकी खिचडी दिलेली रोहनला, पण रोहनचा हात दुखला <laughs> बघा. आता ही आहे रिशू, रिसू रिसू ऋषीने बघा काय अटकल केली, त्याने थाळी आपली पुढे केली. <laughs>
गरम आहे.
खिचडी तर गरमच असणार आहे ना.
एकच नंबर.
हे मस्त छान झाली म्हणतोय.
मस्त.
या सगळ्यांनी मस्त खिचडी खायला. अजून ऋषीने काही खाल्लेलं नाहीये. आता डबे पण आलेले आहेत बरं का, ह्या इथं डबे. तर आता डबे वगैरे मस्तपैकी ऋषी खाऊन बघतोय, पण गरम आहे. ऋषीचं लय निवांत काम असतं. कशी झाली
एक नंबर.
हे का मस्तपैकी डबे पण आलेले आहेत. आता डबे मी पॅक करते. भाजी आपली मस्तपैकी बनलेली आहे ना भाजी. टाइम तो होय रहा, मन लागा पंखा चला दे. चल मग करू का पॅक आता डब्बे. चला आता घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण अजून काम आहे, टायमिंग थोडा राहिला आहे. तर घ्या सगळ्यांनी काळजी आणि या मस्त फराळाचं करायला आणि जेवण पण करायला, संग जेवण सुद्धा आहे है ना. चल तर बाय कर देव रे.
बाय बाय.
चला आता खिचडी माझी सुद्धा आहे बरं का.